तर मुरबाडमधील स्केच आर्टिस्ट Sachin Potdar यांनी भाकरीवरती विठुरायाची प्रतिमा साकारली आहे. कांदा-मुळा-भाजी अवघी विठाई माझी या संकल्पनेतूनच हे चित्र साकारण्यात आलंय. तहान-भूक हरपून वारकरी पांडुरंगाच्या भेटीसाठी जातो. पांडुरंग पावसात भिजू नये म्हणून चिमुकल्यांनी पांडुरंगाच्या डोक्यावरती छत्री पकडली आहे. असाच काहीसा प्रसंग या चित्रातून रेखाटण्यात आलाय. तर पुढे आपण तुळजापुरामध्ये जातोय. तुळजाभवानीला लवंग आणि विलायचीचा हार घालण्यास मंदिर संस्थानानं मनाई केल्यानं आता नवा वाद सुरू होणार आहे. काही दिवसांपूर्वी देवीला चॉकलेटचा हार घातल्यानंतर मोठा वाद झाला होता आणि त्यानंतर आता मंदिर संस्थेकडून सावध भूमिका घेतली जाते. अशातच लवंग आणि विलायचीचा हार घालण्यास मनाई करण्यात आल्यानं संस्थानाकडून भक्तांच्या श्रद्धेचा अनादर करत असल्याचा आरोप केला जातोय. यावेळेस आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलाय.
श्री तुळजाभवानीला नुकताच पुण्याच्या काही भक्तांनी परवा लवंगाचा आणि विलायचीचा हार देवीला अर्पण केला होता, परंतु प्रशासनानं तो हार देवीला घातला नाही. त्यामुळं प्रशासनाला आमचं एक सांगणं आहे की देवी भक्तांना मोठ्या श्रद्धेपोटी जे व्हायला आणलेलं असतं ते देवीला चढवण्यासाठी आणलेलं असतं, परंतु चुकीच्या लोकांच्या मागणीला ग्राह्य धरून भक्तांवरती प्रशासन किती दिवस अन्याय करणार?